वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांच्या चरणी वंदन करून आजच्या कथेच्या भागामध्ये आपण भक्त प्रल्हाद यांच्यावर भगवान महाविष्णू नारायण यांनी कशी कृपा केली यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. भक्त प्रल्हाद जे चरित्र आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. भक्त प्रल्हाद हे जे चरित्र आहे ते हेच आपल्याला सांगते, बालपणापासूनच, बालपणापासून आपण ईश्वर भक्तीचा वसा घ्यायला पाहिजे. मुलांच्या आईवडिलांनी आपल्या मुलावर बालपणीच धर्माचे संस्कार केले पाहिजेत. वृद्धावस्थेत, म्हातारपणात या देहाची सेवा होते, परंतु परमपिता परमेश्वर म्हणजेच देव, त्यांची सेवा होत नाही. आपलं जे शरीर आहे, मानवी शरीर आहे,
ते भोग भोगण्यासाठी नसून, ते भोग भोगण्यासाठी नसून भगवंताची सेवा करण्यासाठी आहे, भगवंताचे भजन करण्यासाठी आहे. आपलं जे हे नश्वर नाशिवंत शरीर आहे, या नाशिवंत शरीराने भगवंतांना भेटण्यासाठी नाम संकीर्तन करून या शरीराचा उपयोग केला पाहिजे. बाबांनो, मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे. जन्ममरणाचे अनेक फेरे केल्यानंतर मनुष्य जन्म प्राप्त होतो, परंतु हा मनुष्य जन्म अनित्य आहे आणि परमपिता परमेश्वर नित्य आहे. ह्या अनित्य शरीराच्या माध्यमातूनच जो सर्वकाल नित्य आहे अशा ईश्वराची प्राप्ती होते. म्हणून मनुष्य जन्म महत्वाचा आहे. बाबांनो, मनुष्यांचे सर्वसाधारण आयुष्य 100 वर्ष जरी मानले तरी आपले अर्धे आयुष्य हे निद्रेत म्हणजे 50 वर्ष झोपेमध्ये जाते. त्याच आयुष्यातला एक चतुर्थांश भाग म्हणजे 25 वर्ष बाल्य अवस्थेत जातात, म्हणजे लहानपणात जातात. बाल्य अवस्था ही अज्ञान अवस्था आहे.
कुमार अवस्था ही खेळण्यात निघून जाते आणि मग येते ते वृद्धत्व. शरीर क्षीण झाल्यावर भक्ती कशी साधणार, साधना कशी होणार? म्हणून बाल्यावस्थेपासूनच भक्ती मार्गाच्या माध्यमातून ईश्वरांच्या प्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. बाबांनो, जोपर्यंत शरीर सुद्धा आहे, जोपर्यंत शरीर सुद्धा आहे, इंद्रिय क्षीण झालेली नाही, आयुष्याचा क्षय झालेला नाही, तोपर्यंत शहाण्या माणसाने स्वतःच्या आत्मकल्याणासाठी प्रयत्न केले पाहिजे. बाबांनो, तहान लागल्यावर विहीर खोदण्यामध्ये काही अर्थ आहे का? घराला, आपल्या घराला आग लागण्याची वाट पाहत राहण्यापेक्षा घराला आग लागू नये म्हणून काळजी घेणे केव्हाही चांगले असते आणि तेच खरे शहाण्या माणसाचे लक्षण आहे. मनुष्याच्या डोक्यावर, आपलं मानवाचं जे डोकं आहे त्या डोक्यावर अनेक चिंता स्वार झालेले असतात. त्यातूनच हे शरीर अनेक रोग आदी व्याधींनी ग्रस्त असते आणि मग शेवटी मृत्यूला शरण जाते.
स्वतःच्या शाश्वत कल्याणासाठी, स्वतःच्या शाश्वत कल्याणासाठी प्रयत्न करणे हे बुद्धिमत्तेचे खरे लक्षण आहे. मला सांगा, दुःख भोगणे कोणाला आवडते? हा मनुष्य कधीही दुःखाची इच्छा करत नाही आणि अचानक त्याच्या समोर दुःख उभे राहते. प्रयत्नाशिवाय जे त्याचे मागच्या जन्माचे प्रारब्ध होते त्या प्रारब्धामुळे त्याच्या समोर दुःख उभे राहते. असेच प्रयत्न जरी नाही केला, प्रयत्न न करता प्रयत्नाशिवाय सुखही प्राप्त होते. आपणाला मनुष्य जीवनामध्ये जे काही सुख दुःख प्राप्त होते ते आपल्या मागच्या जन्मातल्या प्रारब्धानुसार प्राप्त होत असते. आपले जे प्रारब्ध आहे ते प्रारब्ध म्हणजे या जन्मामध्ये मिळणारे जी काही सुख दुःख आहे ते पूर्वजन्माच्या चांगल्या वाईट केलेल्या कर्माचे फळ आहे. त्या प्रारब्धामुळे, मागच्या जन्मीच्या प्रारब्धामुळे मनुष्य श्रीमंत आणि दारिद्र्य होतो, दरिद्री माणूस श्रीमंत होतो आणि श्रीमंत माणूस दरिद्री होतो. म्हणूनच जे प्रारब्धाने प्राप्त होते त्या सुखदुःखासाठी प्रयत्न न करता, त्या सुखदुःखासाठी प्रयत्न न करता ईश्वराची भक्ती करून, परमपिता परमेश्वराची भक्ती करून त्या परमेश्वराला प्राप्त करून घेणे, त्यांचे नाम संकीर्तन करणे हेच योग्य आहे. आता आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे प्रारब्धाने मिळणार आहे, जे मनुष्याला प्रारब्धाने मिळणार आहे, त्यासाठी मनुष्य प्रयत्न करत असतो आणि ज्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्याच्यासाठी तो प्रयत्न न करता तिथे दुर्लक्ष करतो. सत्कर्मामध्ये प्रयत्न करणे ही प्रधान गोष्ट आहे. चांगल्या कर्मामध्ये प्रयत्न करणे ही प्रधान गोष्ट असून सत्कर्मामध्ये, चांगल्या कर्मामध्ये विघ्न आणण्याची शक्ती प्रारब्धामध्ये नाही, पण मनुष्याच्या स्वतःच्या दुर्बलतेमुळे, मनुष्याच्या स्वतःच्या दुर्बलतेमुळे त्यांच्या सत्कर्मात विघ्न येऊ शकते. म्हणूनच भक्त प्रल्हाद आपल्या मित्रांना सांगतो, हे मित्रांनो, बालपणापासूनच ईश्वर भजन सुरू करावे. वृद्धावस्थेमुळे शरीर दुर्बल होते. दुर्बल शरीराचे मन ईश्वर भक्तीत रमत नाही. वृद्धावस्थेत देहाची भक्ती होते, देवाची भक्ती होत नाही. तारुण्यात मद असतो तेव्हा माणूस इंद्रियाचा गुलाम असतो, तो अनेक मोहामध्ये अडकतो. पैसे कमावणे आणि इंद्रियांचे लाड पुरविणे यामध्ये माणसाचे तारुण्य संपते. भक्त प्रल्हादांनी सत्य कथन केलेले आहे. मोठे मोठे विद्वान लोक पैशाच्या मागे धावतात, आपणाकडे जी विद्या आहे त्या विद्येचे फळ जन्म मरणाच्या त्रासातून, विद्येचे फळ हे जन्म मरणाच्या त्रासातून सुटण्यासाठी असते. विद्येचे फळ आहे परमात्मा. विद्येचे फळ आहे परमात्मा. पैसा आणि प्रतिष्ठा ही विद्येची फळे नाहीत. जगाला प्रसन्न करणे कठीण आहे, परंतु परमपिता परमेश्वर परमात्म्याला, परमपिता परमेश्वर परमात्म्याला प्रसन्न करण्यासाठी नाम संकीर्तनाची गरज आहे, भक्तीची गरज आहे. सर्व प्राणी मात्रामध्ये परमात्मा एकच आहे ही दृष्टी ठेवली तर परमात्मा प्रसन्न होतो. माऊलींनी आणि भगवंतांनी गीतेमध्ये स्पष्ट सांगितलेले आहे, हे अर्जुना, जे जे कोणी भेटेल त्यामध्ये तू मला पाहत जा, मी सर्वांमध्ये व्यापलेला आहे. माऊली आपल्या ज्ञानेश्वरी या काव्यामध्ये लिहितात, भगवंत अर्जुनाला सांगतात, जे जे भेटे भूत, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हेची थोर भक्ती निश्चित जाण माझी, हेची थोर भक्ती निश्चित जाण माझी.
बाबांनो, आपण सर्व जीवामध्ये जर परमात्मा पाहिला तर परमपिता परमेश्वर नारायण आपणाला प्रसन्न होतो. मनुष्याने दैत्यवृत्ती, राक्षसी वृत्ती ही सोडून दिली पाहिजे. आसुरी संपत्ती म्हणजेच आसुरी भावनेचा माणसाने त्याग केला पाहिजे. माणसाने सर्व प्राणी मात्रावर प्रेम केले पाहिजे, दया केली पाहिजे. त्यामुळे माणसाची पाशवी बुद्धी
नष्ट होते. श्रीहरी नारायण यांचे ध्यान करणाऱ्यांना सर्व प्राणीमात्रामध्ये परमेश्वर दिसतो. त्याला जळी स्थळी काष्टी पाषाणी नारायण दिसतो. भक्त प्रल्हाद आपल्या मित्रांना सांगतो, मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगणार आहे ते माझ्या घरी मला कोणीही सांगितलेले नाही. ते ज्ञान मला महर्षी नारद यांच्याकडून प्राप्त झालेले आहे, ते मी तुम्हाला सांगतो. तेव्हा भक्त प्रल्हाद यांचे मित्र त्यांना विचारतात, हे प्रल्हाद, तू नारद मुनींना केव्हा भेटायला गेला होतास? प्रल्हाद त्यांना सांगतो, मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, माझे पिताश्री हिरण्यकश्यपू श्री मंदर पर्वतावर तपश्चर्या करण्यासाठी गेले होते. त्यावेळी देवांचा जो राजा इंद्र आहे त्याने दानवावर, राक्षसावर चढाई केली. त्यात देवांचा राजा इंद्र विजयी झाला आणि तो माझ्या आई कयादूला कैद करून घेऊन जाऊ लागला. त्यावेळेला त्याला वाटेत महर्षी नारद हे भेटले आणि त्यांनी देवांचा जो राजा इंद्र आहे त्याला सांगितले, हे राजन, हिरण्यकश्यपू यांची जी पत्नी आहे कयादू यांना आपण सोडून द्या. तेव्हा देवराज इंद्रांनी महर्षी नारद यांच्या सांगण्यावरून हिरण्यकश्यपू यांची पत्नी आणि प्रल्हादांची आई कयादू हिला सोडून दिले. नारद मुनींनी माझी आई कयादू हिला त्यांच्या आश्रमामध्ये घेऊन गेले. त्यावेळी मी माझ्या आईच्या गर्भावस्थेत होतो. महर्षी नारद मुनी यांच्या आश्रमात कथा कीर्तने होत असल्यामुळे त्या सर्व कथा मी आईच्या गर्भावस्थेमध्ये असताना श्रवण करत होतो. कधी कधी कथा ऐकत असताना माझ्या आईला झोप येई, परंतु मी मात्र आईच्या गर्भामध्ये कथा ऐकत होतो. बाबांनो, कथा कीर्तनामध्ये विघ्न आणणे, कथा कीर्तनामध्ये विघ्न आणणे हे निद्रादेवीचे काम आहे. रावण बंधू कुंभकर्ण, कुंभकर्णाच्या निधनानंतर निद्रादेवी निराधार झाली होती. ती प्रभू रामचंद्राकडे गेली आणि तिने विचारले, हे प्रभू, मी आता कोणाचा आश्रय घेऊ? तेव्हा प्रभू श्रीरामचंद्रांनी तिला विचारले, हे निद्रादेवी, तुला कोठे राहायचे आहे? तेव्हा निद्रादेवी म्हणाली, हे देवा, जेथे तुमचे कथा कीर्तन चालेल, जेथे तुमचे कथा कीर्तन होत असेल, तेथे माझे मी आसन मांडेन. कथा कीर्तनातील निद्रादेवींच्या उपस्थितीमुळेच तेथे उपस्थित असलेले अन्य श्रोते निद्रादेवींच्या अधीन होतात. बाबांनो, हीच जी निद्रादेवी आहे, जेथे परमेश्वराची कथा चालते तेथे निद्रादेवी सुद्धा स्थानापन्न असल्यामुळे आणि प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या वरामुळे कथा कीर्तन ऐकत असताना आपणाला झोप येते, ती आपल्या कथेमध्ये विघ्न आणते. म्हणून चांगल्या सत्कार्यासाठी विघ्ने कशी येतात, त्यामुळे आपण कथा ऐकत असताना कधीही झोपण्याचा प्रयत्न करू नका. एकाग्र चित्ताने भगवंताची नाम संकीर्तन ग्रहण करा. राधे राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.